केंद्रीय निवडणूक आयोगाचे चौदा जणांचे पथक गुरुवारी रात्री दाखल झाले. राज्यातील विधानसभा निवडणुकीचा आढावा घेण्यासाठी आयुक्त राजीव कुमार यांच्या नेतृत्वात चौदा जणांचे पथक दाखल झाले. हे पथक शुक्रवार आणि शनिवार असे दोन दिवस राज्यातील निवडणूक तयारीचा आढावा घेणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार महाराष्ट्रात पंधरा ते सतरा नोव्हेंबर दरम्यान मतदान आणि वीस नोव्हेंबरपर्यंत निकाल असा कार्यक्रम जाहीर करण्याची शक्यता निवडणूक कार्यालयातील अधिकाऱ्यांकडून व्यक्त करण्यात आली आहे. solapur विमानसेवेसाठी डिसेंबरपर्यंत करावी लागणार प्रतीक्षा. पुण्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते दूरदृष्टी प्रणालीद्वारे solapur विमानसेवेचा होणारा औपचारिक शुभारंभ पंतप्रधानांचा दौरा रद्द झाल्यामुळे लांबणीवर पडला आहे. हा औपचारिक शुभारंभ लांबणीवर पडला तरी प्रत्यक्षात solapurची विमानसेवा सुरू होण्यास आणखी दोन ते अडीच महिन्यांपर्यंत प्रतीक्षा करावी लागणार आहे. पोलीस आयुक्त म्हणाले, पारंपरिक वाद्यांचा वापर करा, वर्गणीसाठी जबरदस्ती नको, सोशल मीडियावरील अफवांवर विश्वास ठेवू नये, मंडळांनी पोलीस ठाण्यातून घ्यावा परवाना. solapur शहरात तीन ते बारा ऑक्टोबर या काळात नवरात्रोत्सव साजरा होणार आहे. त्यावेळी सर्व मंडळांनी पारंपरिक वाद्यांचा वापर करावा, ध्वनी प्रदूषणाच्या अनुषंगाने सर्वांनी खबरदारी घ्यावी, कोणीही लोकांना जबरदस्तीने वर्गणी किंवा देणगी मागू नये, अशा सूचना पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी दिल्या. सिंहगड कॉलेजमध्ये सराईत गुन्हेगाराचा साथीदारांसह धुडगूस. solapur पुणे महामार्गावरील सिंहगड कॉलेजमध्ये सराईत गुन्हेगाराने साथीदारांसह धुडगूस घालत कॉलेजच्या शिपायावर चाकू हल्ला केला. तसेच इतर सहा ते सात जणांना विटा आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. ही घटना गुरुवारी दुपारी चारच्या सुमारास घडली. जखमींवर खासगी व शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी नऊ जणांवर फौजदार चावडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. मुख्यमंत्र्यांचा दौरा सहाव्यांदा पुढे ढकलला, आता सहा ऑक्टोबरचे नियोजन. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना अनुदान वाटप करण्यासाठी मुख्यमंत्री eknath shinde हे बुधवारी पंचवीस सप्टेंबर रोजी solapurात येणार होते. हा दौरा स्थगित झाला. त्यानंतर एकोणतीस सप्टेंबरला त्यांचा दौरा नियोजित होता. हाही दौरा रद्द झाला असून आता सहा ऑक्टोबरला मुख्यमंत्री eknath shinde हे solapur दौऱ्यावर येणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली. मुंबई पुण्यात धुवाधार पाऊस, सिद्धेश्वर इंद्रायणीस उशीर, वेळापत्रक कोलमडले, अन्य रेल्वे गाड्यांवरही परिणाम. मुंबईत झालेल्या मुसळधार पावसाचा परिणाम रेल्वेच्या वेळापत्रकावर झाला आहे. यामुळे मुंबईहून येणाऱ्या गाड्या उशिराने धावत आहेत. यामुळे solapurातील काही महत्त्वाच्या गाड्या उशिराने धावत असल्याची माहिती सूत्रांनी दिली. यात अजमेर solapur एक्सप्रेसला तब्बल पावणे चार तास उशीर झाला, तर सिद्धेश्वर एक्सप्रेसही तीन तास उशिराने solapurात दाखल झाली.
लवकर ई केवायसी करून घ्या, मिळणार तीन गॅस सिलेंडरचे पैसे. लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांना मिळणार आठशे तीस रुपयांचे अनुदान. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांसाठी आणखी एक योजना जाहीर झाली असून नवीन योजनेनुसार लाभार्थी महिलांना वर्षातून तीन गॅस सिलेंडर मोफत मिळणार आहेत. पैसे देऊन गॅस खरेदी केल्यानंतर लाभार्थी महिलांच्या खात्यात अनुदान स्वरूपात गॅस सिलेंडरचे पैसे डीबीटी होणार आहेत. आरक्षणासाठी आम्ही जलसमाधी घेत आहोत, चिठ्ठी लिहून दोन धनगर आंदोलक गायब. धनगर समाजाला अनुसूचित जमातीचे आरक्षण मिळावे या मागणीसाठी नेवासा फाटा येथे समाज बांधवांचे नऊ दिवसांपासून उपोषण सुरू आहे. गुरुवारी सकाळी आम्ही जलसमाधी घेत आहोत, तुम्हाला अखेरचा जय मल्हार असे चिठ्ठीत नमूद करून दोन आंदोलक गायब झाले आहेत. चाकूने वार करून गंभीर जखमी केलेल्या रिक्षा चालकाचा गुरुवारी दुपारी मृत्यू झाला आहे. या प्रकरणी मारणाऱ्या मित्राविरुद्ध एमआयडीसी पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल झाला आहे. बाबूलाल जब्बार शेख, राहणार मसरेवस्ती, मातोश्री रमाबाई आंबेडकर नगर, solapur असे मृत्यू झालेल्या रिक्षा चालकाचे नाव आहे. लोकसभेच्या फटक्यांनंतर आता भाजप ताकही फुंकून पिणार, खुद्द अमित शहांचं मुंबईवर लक्ष. विधानसभेला मायक्रो प्लॅनिंग. मुंबईसाठी अमित शहा विशेष प्लॅनिंग करत आहेत. अमित शहा स्वतः मुंबईतील डेंजर झोनमधील मतदारसंघांचा विभागनिहाय आढावा घेणार आहेत.